नमस्कार, सानिका किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आषाढ महिना चालू झालेला आहे आणि आषाढ महिना चालू झाला की कोकणामध्ये गावागावात भात लावणी चालू होते. ही लावणी चालू होण्याच्या आधी बघा, काही जण तळणीचे पदार्थ बनवतात तर काही जण वेगवेगळ्या प्रकारचे लाडू बनवतात, मग ते तांदळाचे असो किंवा मेथीचे. तर आज आपण पौष्टिक असे मेथीचे लाडू बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात.
मेथीचे लाडू बनवण्यासाठी इथे मी 50 ग्रॅम मेथी घेतली आहे. आता इथे मी तुम्हाला वजनी प्रमाण सांगते, वाटीचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आता ही मेथी आपल्याला भाजून घ्यायची आहे, त्यासाठी गॅसवर तवा ठेवला, त्याच्यामध्ये आपल्याला ही मेथी घालायची आहे. आता मेथी आपल्याला जास्त भाजायची नाही आहे, तर फक्त तिच्यातला दमटपणा जाईल एवढीच भाजून घ्यायची आहे. तर मंद आचेवर हिला 2 ते 3 मिनिट हलकीशी भाजून घेतली आणि मेथी बघा आपली हलकीशी भाजली गेली आहे. तर गॅस बंद करायचा आहे आणि हिला काढून घ्यायची आहे. भाजून झालेली मेथी मी एका डिशमध्ये काढून घेतली. आता हिला संपूर्ण थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये मेथी घातली. आता हिला मिक्सरमधून बारीक करून घेऊया. आता इथे बघा मी मिक्सरमधून बारीक करून घेतलं आहे, पण तिचं जास्त असं पीठ झालेलं नाही आहे, थोडं भरभरीतच आहे. दळून झालेलं पीठ मी एका डब्यामध्ये काढून घेतलं आणि हे पीठ मी चाळून वगैरे घेतलं नाही, तसंच घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला 100 ग्राम तूप घालायचं आहे आणि ह्या तुपामध्ये आपल्याला चांगलं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. पिठाच्या अजिबात गाठी ठेवायच्या नाही आहेत. ह्या तुपामध्येच आपण 3 ते 4 दिवस हे पीठ भिजत ठेवणार आहोत, त्यामुळे बघा मेथीचा कडवटपणा थोडा कमी होतो. आता मिक्स करून झालं, डब्याला झाकण लावायचं आहे आणि 3 ते 4 दिवस ह्या तुपामध्ये पीठ भिजत ठेवायचं आहे. फक्त रोज एकदा आपल्याला हे चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आता चौथ्या दिवशी बघा पीठ आपलं चांगलं भिजलं गेलं आहे आणि पीठ भिजल्यामुळे बघा थोडं घट्ट झालं आहे. आपण ठेवलं तेव्हा पातळ होतं. आता एकदा चमच्याने ह्याला मिक्स करून घेऊया. आता आपण मेथीचे लाडू बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवर कढई ठेवले, त्याच्यामध्ये मी 25 ग्राम खसखस घातली आहे. आता मंद आचेवर खसखस आपल्याला 2 ते 3 मिनिट चांगली भाजून घ्यायची आहे. 2-3 मिनिट आपण खसखस चांगली भाजून घेतली. आता हिला काढून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हलीम घालायचे आहेत. ह्याला हलीमसुद्धा म्हणतात, अळीवसुद्धा म्हणतात. आता हे हलीम 25 ग्राम आहेत, हे सुद्धा आपल्याला 2-3 मिनिट चांगले भाजून घ्यायचे आहेत. हलीमसुद्धा भाजून झाले, ह्यांनासुद्धा काढून घेऊया. आता इथे मी 150 ग्राम खोबऱ्याचा किस घेतला, तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता इथे मी खोबऱ्याचा किस वापरते, तुम्ही जर खोबऱ्याचे तुकडे वापरत असाल तर ते तुपामध्ये भाजून घ्या. मी खोबऱ्याचा किस वापरते म्हणून मी ते कोरडंच भाजते. आता मंद आचेवर आपण 3 ते 4 मिनिट खोबऱ्याचा किससुद्धा भाजून घेतला आणि त्याला बघा मस्त असा तांबूस रंग आलेला आहे, काढून घ्यायचं आहे. आता इथून आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे. इथे मी 200 ग्राम तूप घेतलं आहे. आता ह्याच्यातलं मी 2 चमचे तूप ह्या कढईमध्ये घालते.
आता ह्याच्यामध्ये आपल्याला काजू तळून घ्यायचे आहेत. इथे मी 100 ग्राम काजू घेतलेत. आता हे काजू आपल्याला मंद आचेवरच चांगले डाग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. काजूंना बघा हलकेसे डाग आलेले आहेत आणि तळून झालेले आहेत, काढून घेऊया. आता त्याच उरलेल्या तुपामध्ये मी 100 ग्राम इथे बदाम घेतले, ते घातले. आता बदामसुद्धा आपल्याला मंद आचेवरच चांगले तळून घ्यायचे आहेत. इथे आपले बदामसुद्धा चांगले खरपूस तळून झाले, काढून घेऊया. आता इथे मी 50 ग्राम डिंक घेतलंय. आता हे डिंक आपल्याला तळून घ्यायचं आहे. त्यासाठी बघा मी परत एक चमचा कढईमध्ये तूप घातलं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं डिंक घालायचं आहे. डिंक आपल्याला सगळं एकदाच घालायचं नाही आहे, तर थोडं थोडं घालून आपल्याला ते तळून घ्यायचं आहे. आता मंद आचेवरच आपल्याला डिंकसुद्धा चांगलं फुलवून घ्यायचं आहे. मंद आचेवरच बघा मी 2 ते 3 मिनिट डिंक चांगलं फुलवून घेतलं. आता उरलेलं डिंकसुद्धा आपल्याला अशाच प्रकारे फुलवून घ्यायचं आहे. इथे आपलं डिंक सगळं तळून झालं. आता ह्या कढईमध्ये 3 चमचे तूप घालायचं आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला खारीक पावडर भाजून घ्यायची आहे. इथे मी 250 ग्राम खारीक पावडर घेतली आहे. आता इथे तुम्ही खारीक पावडर न वापरता खारीकसुद्धा वापरू शकता, पण ते ठेचून आपल्याला थोडे तळून घ्यावे लागतील. आता ही मंद आचेवर 3 ते 4 मिनिट खारीक पावडर भाजून घ्यायची आहे. 2-3 मिनिटांनंतर बघा पावडर आपली थोडी भाजून झाली आहे, पण कोरडी वाटते आहे, म्हणून मी ह्याच्यामध्ये परत 1 चमचा तूप घातलं. आता 1 मिनिटभर हिला मंद आचेवर भाजून घ्यायची आहे. 3-4 मिनटं झाल्यानंतर बघा पावडर आपली चांगली भाजून झाली आहे, हिला काढून घेऊया.
आता आपल्याला ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. आता इथे मी 350 ग्राम गव्हाचं पीठ घेतलं. पीठ आपल्याला आधी चाळून घ्यायचं आहे आणि नंतर त्याचं वजन करायचं आहे. आता मंद आचेवर 2 ते 3 मिनिट पीठ आपल्याला कोरडंच भाजून घ्यायचं आहे. इथे मी 2 ते 3 मिनिट पीठ कोरडंच भाजून घेतलं. आता आपल्याला ह्याच्यामध्ये 4 ते 5 चमचे तूप घालायचं आहे. तूप घातल्यानंतर सुद्धा आपल्याला मंद आचेवरच हे पीठ भाजून घ्यायचं आहे. आता इथे मी मेथीच्या लाडवांसाठी गव्हाचं पीठ वापरते. काही जण बघा रवासुद्धा वापरतात. आता परत मंद आचेवर आपल्याला 5 ते 6 मिनिट हे पीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे. 5 ते 6 मिनिटांनी बघा हलकंसं पीठ भाजलं गेलं आहे, पण हे अजून कोरडंच आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला 3 ते 4 चमचे तूप घालायचं आहे. असंच थोडं थोडं तूप घालून आपल्याला मंद आचेवर हे पीठ चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे.
इथे आपलं पीठ बघा मस्त भाजून झालं आहे, त्याला रंगसुद्धा छान आलेला आहे आणि आपलं तूपसुद्धा इथे मी सगळं वापरलं आहे. आता हे मला अजून कोरडं वाटतंय म्हणून मी परत ह्याच्यामध्ये 50 ग्रॅम तूप वापरलं. आता परत ह्याला मंद आचेवर 2-3 मिनिट भाजून घ्यायचं आहे. आता लाडू बनवण्यासाठी एकूण आपल्याला बघा 350 ग्राम तूप लागलं. मेथी पावडर भिजवण्यासाठी आपल्याला 100 ग्राम तूप लागलं आणि आता 250 ग्राम तूप लागलं. आता हे बघा पीठ चांगलं खरपूस भाजलेलं आहे. गॅस बंद करायचं आहे आणि ह्याला संपूर्ण थंड करून घ्यायचं आहे.
आता इथे आपली खारीक पावडरसुद्धा थंड झाली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला खसखस घालायची आहे, हलीम घालायचे आहे, भाजून घेतलेलं खोबरं घालायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला तळलेले काजू, बदाम आणि डिंक घालायचं आहे. आता हे मिक्सरमधून आपल्याला जाडसर फिरवून घ्यायचं आहे. हे बघा आपलं मिक्सरमध्ये फिरवून झालं आणि आपल्याला अशा प्रकारे थोडं भरट काढायचं आहे, बारीक दळायचं नाही आहे, नाहीतर मग त्याला तेल सुटेल, म्हणून आपल्याला भरभरीतच दळून काढायचं आहे. दळून झालेलं मिश्रण आपल्याला ह्याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तुपात भिजवलेली मेथी पावडरसुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये काढून घ्यायची आहे. आता इथे मी 750 ग्राम गूळ पावडर घेतली आहे. तुम्हाला गूळ वापरायचा असेल, गूळ वापरलात तरीसुद्धा चालेल. आता ही गूळ पावडर आपल्याला ह्याच्यात घालायची आहे. भाजून घेतलेलं आपल्याला गव्हाचं पीठसुद्धा ह्याच्यात घालायचं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये 2 चमचे वेलची पावडर घालायची आहे. आता हे दोन्ही हाताने आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघा मी असं मस्त ह्याला चोळून चोळून मिक्स करून घेतलं आहे. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं मिश्रण घालायचं आहे. आता हे मिक्सरमधून थोडं फिरवून घेऊया. 2 ते 3 वेळा मिक्सरमध्ये मी हे मिश्रण फिरवून घेतलं. आपल्याला हे मिश्रण जास्त फिरवायचं नाही आहे. आता हे मिश्रण मी दुसऱ्या भांड्यात काढून घेतलं. आता इथे तुम्ही बघू शकता मिक्सरमध्ये फिरवलं त्यामुळे बघा सगळे जिन्नस एकजीव झाले. आता लाडू वळायला घ्यायचे आहेत. आता लाडू किती लहान मोठा हवा आहे त्यानुसार मिश्रण हातात घ्यायचे आणि सगळीकडून एकसारखं त्याला दाबून आपल्याला लाडू वळून घ्यायचे. हे बघा अशा प्रकारे इथे आपला लाडू वळून झालेला आहे, तुम्हाला मी दाखवते. हे बघा अगदी सहज आणि पटकन लाडू वळून झाला.
आता ह्याला ठेवून द्यायचं आहे आणि दुसरा लाडूसुद्धा आपल्याला असाच बनवून घ्यायचा आहे. आता इथे मी गूळ पावडर वापरली आहे आणि खारीक पावडर वापरली आहे, त्यामुळे लाडवाचा रंग बघा थोडा काळपट आलेला आहे. तुम्हाला जर असा रंग नको असेल तर तुम्ही अख्खे खारीक वापरू शकता किंवा गुळाचा खडासुद्धा वापरू शकता. इथे आपला बोलता बोलता दुसरा लाडूसुद्धा बनवून झाला. आता उरलेले लाडूसुद्धा आपल्याला अशाच प्रकारे बनवून घ्यायचे आहेत. इथे आपले सगळे लाडू बनवून झाले आणि लाडू मस्त खुसखुशीत झालेले आहेत, अजिबात कडक झालेले नाही आहेत. आणि एवढ्या आकाराचे आपण जेवढं साहित्य घेतलं तेवढ्या साहित्यामध्ये 50 ते 60 लाडू होतात. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी सानिका किचनवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.